मनोकामना न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. आयुक्तांनी माजी नगरसेवक प्रकाश पाठक यांना कक्षातून हाकलले. लातूर अग्निशमन विभागातील कर्मचा यांनी दिलेल्या निवेदनाचा पाठपुरावा करण्यासाठी लातूर शहर महानगरपालिकेचे माजी नगरसेवक प्रकाश पाठक हे संबंधित अधिकारी आयुक्त बाबासाहेब मनोहरे यांना भेटण्यासाठी गेले असता आयुक्त बाबासाहेब मनोहरे यांनी प्रकाश पाठक यांची कोणतीही भूमिका ऐकून न घेता त्यांना सुरक्षा रक्षकाकरवी धक्के मारून बाहेर काढले. त्याबद्दलची तक्रार प्रकाश पाठक यांनी शिवाजीनगर पोलीस स्टेशनमध्ये केली आहे. विशेष म्हणजे प्रकाश पाठक हे लातूर शहर महानगरपालिकेतील भ्रष्टाचाराच्या विरोधात आवाज उठविण्यासाठी आणि जनजागृती करण्यासाठी महानगरपालिकेसमोर एक वर्षभरासाठी उपोषणाला बसले आहेत. त्यामुळेच आयुक्तांनी माझे म्हणणे ऐकून न घेता कक्षाबाहेर सुरक्षा रक्षकामार्फत हाकलून दिले आहे असे सांगितले.
काय होतं आजचं? काय होतं आजचं? काय होतं?
काही नाही, त्यांनी एक कोर्टाचे हे करून काय म्हणायचं त्याला, आदेशाचं उल्लंघन करून अपॉइंटमेंट बघ ना, काय नाही, बाहेर हाकलून दिले.
बघू शकतो.
त्यांना एक निवेदन दिलं होतं मी.
हाकलून नाही तुम्हाला.
हाकलून हाकलून नाही का? हाकलून दिलं नाही का? काय म्हणले तुम्हाला? काय काय म्हणले तुम्हाला ते? काढा काढा म्हणले की नाही? मग त्याच्यामध्ये काय बाहेर काढा म्हणले ते. त्यांना एक मी निवेदन दिलं होतं, तुम्ही हक्कावर लोकांचे हक्क डावलून त्याच्यावर हे करू नका. तुम्हाला काय करायचं ते करा म्हणलं. तुम्हाला तुम्ही कसं काय म्हणलं? अरे तुम्ही आमचे हक्क मारून दुसऱ्याला हे करायला लागले. हां,
व्हिडिओ का?
व्हिडिओ घेत असतं तर दुसरं काय असतं त्याच्यामध्ये? तुमच्याशी मी हुज्जत थोडंच घालायला लागलो.
नाही, चल.
हां हां, अहो त्यांना मी निवेदन दिलं. हो ना, पण
दमाने रिपोर्ट केलं साहेब.
हा
दमान दमान.
हा हा
पाटील साहेबाला चहा आणा,
नाही नाही, घेतो मी, सगळे घेतो.
पाणी द्या.
तुम्ही जाऊ आता, मी येत नाही वर. निवांत जाऊ आता. काय काय तुम्ही काळजी करू नका, मी जातो बिलकुल. नाही तर थांबा इथे, थांबायला हरकत नाही माझी. हां.